नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, काल रिलीज झाले होते दोन मराठी सिनेमे, एक म्हणजे आम्ही जरांगे आणि दुसरा म्हणजे VISHAY HARD. या दोनही सिनेमांचे रिव्ह्यूज लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी पोहोचवीनच. आणि त्याचबरोबर अल्याड पल्याड या मराठी सिनेमाला रिलीज होऊन 22 दिवस झालेत. सो या तीन मराठी सिनेमांचं ओव्हरऑल बॉक्स ऑफिस कलेक्शनचा काय रिपोर्ट आहे तो या व्हिडिओच्या मार्फत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. हे आकडे ऐकण्याआधी पुन्हा एकदा एक डिस्क्लेमर की हे सगळे आकडे खरे असतीलच असं नाही, कारण मराठी सिनेमाला कुठल्याही प्रकारचा ट्रेड अनालिस्ट नसतो. सो मी जे सांगतोय ते अगदी तंतोतंत खरे आकडे आहेत असं मी काही कुठल्याही प्रकारचा क्लेम करत नाहीये. एनिवेज, VISHAY HARD या सिनेमाला काल काहीच हार्डली काही प्रतिसाद मिळाला असं आपण बोलू शकतो, कारण विविध वेबसाईट्सनुसार फक्त आणि फक्त, जरा शॉक लागेल हा आकडा ऐकल्यावर, बट VISHAY HARD या सिनेमाचं कलेक्शन साधारणपणे फक्त 1 ते 2 लाख रुपये एवढंच झालेलं आहे असं विविध वेबसाईट सांगतायत. आता माहिती नाही किती खरं, मला पण हे असं एवढं वाटत नाही की एवढं कमी झालं असेल, जरा बरं झालं असेल, ॲटलिस्ट पुणा बिणा त्या साईडला तरी लोकांनी बघितलं असेल अशी आशा करतो. आणि कमीत कमी 10 लाखांचं तरी कलेक्शन याचं कालचं झालं असेल असं आपण धरून चालूया. 1 लाख मला पण जरा, 1-2 लाख मला पण जरा खूप कमी वाटतायत, बट आपण असं धरून चालूया की बाबा 10 ते 12 लाख कदाचित, हा वाटत नाही आहे कारण कुठेच असं दिसत नाहीये, बट धरून चालूया की बाबा ॲटलिस्ट 5 लाख तरी या सिनेमाने कालच्या दिवसभरात कमवले असतील. आता येऊया आम्ही जरांगे या सिनेमाकडे. आम्ही जरांगे या सिनेमाचं सुद्धा काही फार चांगली स्थिती आहे बॉक्स ऑफिसवर असं नाही आहे. ओव्हरऑल या आधी जो सिनेमा आला होता sangharsh yoddha, त्याच्यावरनं आपल्याला अंदाज आलाच असेल की मनोज जरांगे पाटील साहेबांवर त्यांचा जो बायोपिक आहे तो बघण्यासाठी किती जण इच्छुक आहेत ते. एनिवेज, या सिनेमाचं म्हटलं जात आहे त्यातल्या त्यात VISHAY HARDपेक्षा तरी बरी परिस्थिती आहे, पण ओव्हरऑल कठीणच आहे सगळं, कारण असं म्हटलं जात आहे की या सिनेमाने 5 ते 6 लाख किंवा 7 लाख जास्तीत जास्त कमवले आहेत पहिल्या दिवशी. सो आपण असं धरून चालूया की बाबा 12 लाख कमवले असतील, चांगलंच आपण आकडे धरूया. बट विविध वेबसाईटनुसार मॅक्सिमम जे ॲव्हरेज येत आहे ते 5 लाखाचं येत आहे की आम्ही जरांगेने 5 लाख रुपये कालच्या दिवसभरात कमवलेले आहेत. आता येऊया अल्याड पल्याड या सिनेमाकडे. अल्याड पल्याडला आता 22 दिवस झालेले आहेत रिलीज होऊन. 19व्या दिवशी, 20व्या दिवशी आणि 21व्या दिवशी या तीनही दिवशी असं म्हटलं जातंय की या सिनेमाने साधारणपणे ऑन अन ॲव्हरेज 5 ते 7 लाख रुपये कमवलेले आहेत, जे VISHAY HARD आणि आम्ही जरांगेपेक्षा तर बेटर आहेत असंच आपण धरून चालूया. आणि काल 22व्या दिवशी या सिनेमाला थोडी घसरण लागली आहे, बट ते एक्सपेक्टेड आहे. काल 22व्या दिवशी या सिनेमाने कमवले साधारणपणे 2 ते 3 लाख रुपये असं म्हटलं जातंय. सो पहिल्या 22 दिवसांचं याचं वर्ल्ड वाईड कलेक्शन आहे साधारणपणे 4 कोटी 16 लाख रुपये. बट मेकर्स जे आकडे आपल्यासमोर नेहमी सादर करत आलेत विविध सोशल प्लॅटफॉर्म्सवर, त्याच्या आणि माझ्या फिगर्समध्ये एक 30-40 लाखांचा फरक निश्चित असतो. सो आपण असं धरून चालूया मेकर्सच्या हिशोबाने पहिल्या 22 दिवसात या सिनेमाने साधारणपणे 4 कोटी 50 लाख किंवा 4 कोटी 60 लाखांची कमाई केलेली असेल, आपण चांगलंच धरू. मंडळी, मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.